कैलासवासी अमोल जाधव यांचे नगराध्यक्ष होण्याचे स्वप्न पूर्ण करा, हीच खरी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल, नागरिकांची चर्चा. खोपोली शहरातील कमी वयात केलेल्या नेक कामांबाबत आपल्या कामाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात असलेल्या सर्वांच्या परिचयाचे, कोणाचे सुख असो की दुःख, प्रथम मदतीला हजेरी लावणारे, हसतमुख चेहऱ्याने ओळखले जाणारे सर्वांचे आवडते युवा नेते म्हणजे अमोलभाई जाधव यांच्या नावाची वेगळीच ओळख होती. काही दिवसापूर्वी अमोल जाधव यांचे आकस्मिक निधन झाले आणि ही बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. त्यांचे अचानक सर्वांना सोडून जाण्याने सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, कला अशा सर्व क्षेत्रात अमोल जाधव यांचे योगदान असल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात होती. सर्वांच्या वाईट काळात मदतीला धावून जाणारे अमोलभाई जाधव यांच्या जीवनातील वाईट काळात मात्र कोणीही मदतीला आला नाही. साधा, सरळ, प्रेमळ विचारसरणी असलेल्या अमोल जाधव यांचे सर्वांना माहीत असलेले एक स्वप्न होते, ते म्हणजे खोपोली नगर परिषद नगराध्यक्ष होण्याचे, आणि ते स्वप्न स्वप्नच राहिले. दिनांक एकोणीस जून रोजी अमोल जाधव यांना देवाज्ञा झाली. त्यांच्या निधनानंतर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दिनांक सव्वीस जून रोजी सर्वपक्षीय सामाजिक संस्था यांच्या वतीने खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालय या ठिकाणी शोकसभा घेण्यात आली होती. यावेळी खोपोली, खालापूर, कर्जत, पेण संपूर्ण रायगड जिल्ह्यातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना अमोल जाधव यांच्या सोबतच्या आठवणी, त्यांच्या चांगल्या गुणांची माहिती दिली. कोणी अमोल जाधव यांच्या मृत्यूची चौकशी करावी अशी मागणी करत होते, तर कोणी अमोलने असे का केले असेल याबाबत आपले मत मांडत होते. पण कोणीही त्यांच्या नगराध्यक्ष होण्याच्या स्वप्नाबाबत एकही शब्द काढला नाही, ही मात्र खंतच. शेकडोच्या संख्येने उपस्थित नागरिकांनी मात्र अमोल जाधव यांच्या स्वप्नाची चर्चा करताना दिसून येत होते. अमोल जाधव यांचे स्वप्न होते की खोपोली नगर परिषदेचे नगराध्यक्ष होण्याचे, तर ते पूर्ण करण्यासाठी त्यांच्या घरातील एखाद्या सदस्याला नगराध्यक्ष पदासाठी घोषित करून त्या सदस्याला नगराध्यक्ष होण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करू, हीच अमोल जाधव यांना खरी भावपूर्ण श्रद्धा श्रद्धांजली ठरेल, याबाबत सर्वत्र नागरिक चर्चा करत होते.